नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी गजानन गवळी, सामाजिक कार्यकर्ता. मित्रांनो, कन्नड तालुक्यातील सामान्य जनतेच्या सातबाऱ्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या दुरुस्त्या करायच्या असेल, एखाद्याचा फेरचा प्रॉब्लेम असेल, कोणत्याही महसूलच्या संदर्भात कोणत्याही तुमच्या अडचणी असेल, संजय गांधी निराधार योजनेच्या अडचणी असू द्या किंवा श्रावणबाळ योजनेच्या संदर्भात अडचणी असू द्या, मी 26 जानेवारी या दिवशी आत्मदहनाचा इशारा प्रशासनास दिला होता आणि त्यानिमित्ताने तहसीलदार साहेब यांनी आपल्या कन्नड तालुक्यामध्ये प्रत्येक मंडळ निहाय आज कॅम्प आयोजित केलेले आहे. त्या कॅम्पमध्ये आपल्या महसूलच्या संदर्भात सातबाऱ्याची दुरुस्ती असू द्या किंवा संजय गांधी निराधार योजनेच्या अडचणी असू द्या किंवा तुमच्या फेरफारच्या काही अडचणी असतील, या संदर्भात काही अडचणी असू द्या, त्या संदर्भात आज रोजी कन्नड तालुक्यामध्ये प्रत्येक मंडळामध्ये आज रोजी कॅम्प लावलेले आहे. प्रत्येक सामान्य जनतेने या कॅम्पचा फायदा घ्या आणि आपण आपल्या तलाठी, मंडळाधिकारी यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपले जे प्रश्न काही अडचणीचे असतील ते सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी नक्कीच झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण या कॅम्पचा लाभ घ्या. यानंतरही अशाच पद्धतीचे कॅम्प होणार आहे असंच तहसीलदार साहेब यांनी मला सांगितलंय. परंतु आज रोजी जो कॅम्प आहे त्या कॅम्पचा सर्व लाभार्थ्यांनी फायदा घ्यावा हीच मी आपणास विनंती करतोय आणि थांबतोय. धन्यवाद मित्रांनो.